यंदाचा उन्हाळा काहीसा दीर्घकाळ मुक्काम ठोकणार आहे असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. तापमानाचा पाराही बऱ्यापैकी वाढता राहणार असल्याची नोंद आहे. 36.7 अंश सेल्सिअस तापमान असताना सध्या मुंबईचं तापमान 40 ते 41 अंश सेल्सिअसवर पोहोचलंय. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे यांनी.
मार्च महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि आपल्याला प्रत्येकालाच उन्हाचा जो तडाखा आहे तो जाणवायला लागलाय. काय सांगाल नेमके कशा पद्धतीने हा जो तडाखा आहे हा दिवसेंदिवस वाढणार आहे? हवामान खात्याने काय अंदाज वर्तवले आहेत?
गेले 2 ते 3 दिवस जर का आपण मॅक्झिमम टेम्परेचरचा आलेख बघितला तर 2-3 दिवसापूर्वी ते 34 होतं, काल 36.7 झालं आणि आज जे आम्ही पूर्वानुमान दिलं आहे ते 40च्या वर म्हणजे 41 डिग्रीच्या आसपास मॅक्झिमम टेम्परेचर मुंबईचं राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
मुळात महाराष्ट्रातले इतर भाग जे आहेत, मराठवाडा असेल, विदर्भ असेल आणि अर्थात मुंबई आणि कोकणपट्टा, याच्यावरती कशा पद्धतीचे तापमान वाढ पाहायला मिळणे, उष्णतेची लाट येणार आहे का?
हा शक्यतो जर का तुम्ही मुंबईबद्दल जर का म्हणाला तर मुंबईमध्ये मार्च महिना जो आहे तो सर्वसाधारणतः 15 ते 20 तारखेनंतर त्याच्यामध्ये खूप मोठे मोठे तापमानाच्या नोंदी याच्यापूर्वी पण आलेल्या आहेत. सर्वसाधारणतः ज्यावेळी विंटरपासून, थंडीच्या सीझनपासून उन्हाळ्याचा सीझन सुरू होतो त्यावेळी मार्च महिन्यामध्ये हा एक ट्रान्झिशन पिरियड आहे आणि त्याच्यामध्ये सर्वसाधारणतः मार्चच्या पूर्वार्धात आणि उत्तरार्धात, खास उत्तरार्धामध्ये 40 डिग्रीच्या आसपास तापमानाची नोंद बऱ्याचदा ह्याच्या पूर्वी झालेली आहे आणि आजही तशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्येच एकंदर आम्ही जर का बघितलं तर तापमानामध्ये वाढ दिसते, खास करून कोकणामध्ये ही तापमानाची वाढ जी आहे ती दिसते. याच्यासाठी पूर्वानुमान आज हवामान विभागाने दिलेलं आहे.
कोणत्या प्रकारचं वादळ येऊ घातलं आहे का किंवा वातावरणात अजून काही वेगळे बदल आम्हाला पाहायला मिळतील अशी शक्यता आहे का?
अशा प्रकारची कुठलीही वादळाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली नाही आहे, पण जे पूर्वेकडून आणि ईशान्य दिशेकडून येणारे जे शुष्क वारे आहेत, ड्राय वारे आहेत, त्याच्यामुळे हवेमधली आर्द्रताही मुंबईमध्ये कमी झालेली आहे आणि तापमानवाढीमुळे त्याचा जो मुंबईकरांना त्याचा गेले 2 ते 3 दिवस वाढलेल्या तापमानाचा जो आहे तो त्रास सहन करावा लागतो असं मी म्हणेन. सर्वसाधारणतः गेले 2 ते 3 दिवस तापमान मॅक्झिमम टेम्परेचर सतत वाढताना दिसते. त्याचबरोबर मिनिमम टेम्परेचर पण जे आहे रात्रीचं त्याच्यामध्ये पण वाढ दिसते, पण जास्त वाढ जी आहे ती मॅक्झिमम टेम्परेचरमध्ये आहे.
तर एकूणच तापमानाचा जो पारा आहे तो वाढताना आपल्याला पाहायला मिळतो आणि मुंबईमध्ये येत्या काळात तापमान जे आहे ते अधिक वाढण्याची शक्यता आहे. व्हिडिओ नितेश, सुस्मिता भदाणे, झी मीडिया, मुंबई.